shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. आपल्या सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला असे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्म उत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी चौदा डिसेंबरला दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहेत. दत्त जयंती ही चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर अशी दोन दिवस साजरी केली जाणार आहे. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरात आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. सर्व श्री स्वामी समर्थांच्या मठात दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताह सुद्धा होतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिले जाते आणि म्हणून या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन गरिबी दरिद्री ही नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला कुत्र्याला या दिवशी खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषातून आपली मुक्तता होते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पाहिला असेल, त्या फोटोमध्ये एक गाय आणि चार कुत्रे हे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे चार कुत्रे म्हणजेच चार वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार वेद जे आहेत तर ते आहेत. आणि म्हणून या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबतच गायीची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे तर ती करायची आहे.
जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल तर अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असतं. कोणत्याही गोष्टी या मनासारख्या घडत नाही, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपल्याला सतत आर्थिक अडचणी, संकटांना सामोरे जावं लागत असते. त्याचबरोबर घरात क्लेश, भांडणे जे आहेत तर ती वारंवार होत असतात. आलेला पैसा हा घरात टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी आपल्याला जाणवत असतात, सतत घरामध्ये आजारपण येत असतं. त्याचबरोबर घरात पितृदोष असेल तर आपल्या घरातील मुलांची प्रगती ही खुंटत चालत असते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आणि म्हणून जर आपण या दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील अनेक संकट, अडथळे, अडचणी, पितृदोष हा नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी जुनी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुमच्या मनामध्ये असेल, परंतु तुम्ही प्रयत्नही केले परंतु तुमची ती इच्छा पूर्ण झाली नसेल तर या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमची इच्छा ही पूर्ण होईल. आता ही वस्तू आपल्याला कुत्र्याला कधी खाऊ घालायची आहेत तर तुम्ही शनिवारी सायंकाळी पाच वाजल्यानंतर ही वस्तू खाऊ घालू शकता किंवा रविवारच्या दिवशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी या कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही ही जी वस्तू आहे तर ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. दत्तांचा फोटो असेल तर फोटोची पूजा करून घ्यायची आहे, पुसून काढायचं आहे. त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा. यानंतर ना आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. या दिवशी शक्यतो पिवळी फुलं अर्पण करावी, पिवळ्या रंगाचे नैवेद्य अर्पण करावे, जसे की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहेत. जर तुमच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो, मूर्ती नसेल तर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथे तुम्ही ही पूजा करू शकता, कारण दत्तगुरूंचाच एक अवतार म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत, यामुळे तुम्ही त्यांची सुद्धा पूजा करू शकता. आता ही पूजा करून झाल्यानंतर ना ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही शनिवारी सायंकाळी खाऊ घातली तरी सुद्धा चालेल किंवा रविवारच्या संपूर्ण दिवसामध्ये तुम्ही ही चपाती खाऊ घातली तरी सुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे तुम्हाला मध घालायचं आहे. मध म्हणजे हनीसुद्धा आपण त्याला म्हणत असतो, तर ते मध तुम्हाला त्या पिठामध्ये घालायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक उंडा तुम्हाला पिठाचा तयार करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक चपाती लाटायची आहे.
आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहेत, एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो पाच मिनिटासाठी ठेवायचा आहे. एक हळदीचा टिळक हा दत्तगुरूंच्या फोटो किंवा मूर्तीला लावायचा आहे किंवा स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हा एक हळदीचा टिळक लावायचा आहे. पाच मिनिटानंतर ती चपाती तिथून उचलायची आहे, ती हळद जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्यापाशी जायचं आहे. गेल्यानंतर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक हा तुम्हाला त्या कुत्र्याच्या कपड्यावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ही तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालताना लांबून फेकू नका, एखाद्या कागदावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ही चपाती खाऊ घालायची आहे. जर तुमचा घरचाच कुत्रा असेल तर त्यालाच ही चपाती खाऊ घाला, नसेल तर शेजारच्यांच्या घरी कुत्रा असेल तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही खाऊ घातली तरीही चालेल. तेही शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी भरपूर कुत्री असतात, ती आपल्या घरावरती येत असतात, तर त्यांना तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ह्या कमी होतात. जर तुम्हाला या दिवशी अशी चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे. दूध, साखर, रव्याची किंवा तांदळाची खीर तुम्ही बनवू शकतात. तर एक वाटीभर तुम्ही खीर खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणे अत्यंत शुभ मानले जाते. जो पण व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसेच संकट हे नावालाही उरत नाही, त्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.